जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव। जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्बलज्जलि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्।
राऊळमळा येथील सोमेश्वर महादेव मंदिरात श्रावणी तिसऱ्या सोमवारी प्रमुख आकर्षण रुद्ररूप शृंगार व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. संध्याकाळी 8 वाजता महाआरती करण्यात आली. या आरतीसाठी व महाप्रसादासाठी आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. महाकालचे रुद्ररूप शृंगार व मंदिरातील आकर्षक सजावट पाहण्यासाठी भाविकांनी दिवसभर गर्दी केली होती. दरवर्षी राऊतमळा येथील सोमेश्वर महादेव मंदिरात वेगवेगळी आकर्षक सजावट केली जाते. यावेळी नगर शहराचे Aamdar संग्राम भैया जगताप यांनी देखील उपस्थिती लावली व महादेवाचं दर्शन घेऊन उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं.
श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी राऊतमळा परिसरामध्ये सोमेश्वर महामंदिर या महादेव मंदिरामध्ये एक एक अत्यंत या परिसरामधील लोकांचं, सर्वच माता भगिनींचं एक श्रद्धास्थान आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने प्रत्येक श्रावण सोमवार, जितके श्रावण महिन्यामध्ये सोमवार येतील तिथं एक मोठी महाआरतीचा कार्यक्रम व त्याचप्रकारे मोठा महाप्रसाद देखील आयोजन केलं जातं. यावर्षी देखील तो दर प्रत्येक सोमवारी खरं तर याच्यामध्ये हा उपक्रम संपन्न होत आहे. आजचा देखील श्रावण सोमवार तिसरा श्रावण सोमवार आहे आणि तिसऱ्या श्रावण सोमवारच्या निमित्तानं अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम झाला, भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि नागरिक देखील मोठ्या संख्येमध्ये खरं तर प्रतिसाद या संपूर्ण कार्यक्रमात देत असतात. या परिसरातील सर्वच आमच्या माता भगिनी असतील, सर्व नागरिक असतील, यांच्यातून खरं तर एक मोठं लोकसहभागातून हे सगळं कार्य चालू आहे. या सर्वाकरता मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच रीतीनं पुढची पिढी खरं तर संस्कारिक घडवण्याकरता लोकांनी अशा पद्धतीने प्रयत्न करत राहावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
यासाठी सोमेश्वर महादेव मंदिर व जय किसान तरुण मंडळाने अथक परिश्रम घेतले. प्रत्येक सोमवारी आरती व विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असते.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी सोमेश्वर महादेव मंदिर अहिल्या राऊतमळा अहिल्यानगर येथे महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तसेच मंदिर परिसरात दर सोमवारी ठीक सायंकाळी 8 वाजता महाआरतीचं आयोजन केले जाते. मंदिर परिसरात आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. महाप्रसादाचे आयोजन केलेले असता नगर शहराचे लाडके Aamdar संग्राम भैया जगताप ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी भाविक भक्तांशी संवाद साधला व तसेच त्यांना महाप्रसादाचा लाभ दिला. असंच प्रेम सर्व भाविक भक्तांनी सोमेश्वर महादेव मंदिरावर करावे असे नम्र विनंती.